काल सातारा पोवई नाका या ठिकाणी सातारा जिल्ह्याचे खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त रक्षक प्रतिष्ठानचे संस्थापक सुशील मोझर यांच्या वतीने फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली. डॉल्बीच्या आवाजात छत्रपती उदयनराजे भोसले यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. सुशील मोजर यांनी उदयनराजे भोसले यांच्या वाढदिवसाचे बॅनर मुंबई मंत्रालय ते राजधानी साताऱ्यापर्यंत झळकवले आहेत. रात्री उशिरा दोन वाजेपर्यंत हजारो कार्यकर्ते नाक्यावरती राजेंचा वाढदिवस साजरा करण्यासाठी उपस्थित होते. मोठ्या डॉल्बीच्या आवाजात व फटाक्यांच्या आतषबाजीत रात्री तीन वाजता कार्यक्रम संपन्न झाला.
पद्धतीने महाराज साहेबांचा
तुम्ही पाहताय या प्रचंड जनसमुदाय, सर्वांनी या जनतेने महाराज साहेबांना वाढदिवसाच्या एकदम मनापासून एकदम जोरात शुभेच्छा दिलेल्या आहेत. आणि फटाक्याची फटाक्याची आतषबाजी तुम्ही पाहताय, जोरात फटाक्याची आतषबाजी केलेली आहे. महाराजांचा आशीर्वाद सर्व जोरात अं, सर्वांनी तयारी आम्ही केलेली. पूर्ण प्रतिसाद आहे महाराजांच्या वाढदिवसानिमित्त. मुंबईपासून मंत्रालयापासून राजधानी सातारापर्यंत सर्व होर्डिंग लागलेले आहेत. मंत्रालयापासून राजधानी सातारापर्यंत सर्व होर्डिंग लागलेले आहेत. Thank you, धन्यवाद.
काच खाली घेतल्या बोला, काच खाली घेतल्या बोला.
जातो घरी.